तुम्हाला सविस्तर.
हा.
मी मुकेश सुधाकर जैन. मी छबीलदास चौधरी मार्केटमध्ये गाडी लावतो. जेव्हापासून सण मार्केट झालेलं आहे त्याच्या आधीपासून सण मी तिथे गाडी लावतो. आता काही अ, दिवसाच्या नंतरून त्यांनी जे डिव्हायडर टाकलेलं आहे, डिव्हायडर टाकल्याच्या नंतर पण आम्ही तिथे आम्हाला नगरपालिका प्रशासनाने दुसरीकडे जागा दिलेली आहे, पण ते जेव्हा देतील तोपर्यंत आम्हाला त्यांनीच सांगितलेलं आहे की बुवा तुम्ही इथे लावा, आम्ही तिथे गाडी लावत आहे. तर अ, जे व्यापारी बांधव जे आहे, जे दुकानदार लोक जे आहे, ते आमच्या गाडीच्या समोरच एकदम गाड्या लावून देत आहे. टू व्हीलर टू व्हीलर ते आमच्या अ, दुकानाच्या समोर की बुवा गिऱ्हाईक जेणेकरून यांच्याकडे येऊ नये. आणि त्यांचा आणि आमच्या अध्यक्ष साहेबांचा थोडा वाद झाला सकाळी गाड्या लावायला सनी. वाद जसा झाला त्यांचा आणि आमचा, तर अ, त्या- ते त्यांनी तिच्यामध्ये एक दिलीप रामानी करून सनी आहे, त्यांची संग अ, संगीता लेडीज वेअरची दुकान आहे. तर तो मला बोलला, म्हणे मी त्याला बोलला, म्हणे भाऊ थोडी पीछे, मी गाडी मागे केली तर तो मला बोलला तू हमारे गाड़ी को हाथ काय के लिए लगा रहा, हम तुम्हारे गाड़ियों को हाथ लगाते क्या? मैं क्या भाऊ हाथ नहीं लगा रहा, मगर फिर भी मी गाडी तुमची मागे घेतोय म्हटलं, जेणेकरून आमच्या दुकानावर ते दोन चार गिऱ्हाईक काही येतील, जेणेकरून आमचा संध्याकाळचा जे आहे अं, मुलाबाळांचा आमचा प्रपंच चालू शकेल, म्हणून मी गाडी थोडी मागे घेतोय. तर तो बोले तुम अं, तो मला बोलला, बोले तुम्हा- तुम्हाला इथे उभं राहायचा कोणता अधिकार आहे, तुम्हाला इथे उभं राहायचा अधिकार नाहीये, हे मार्केट आमचं आहे म्हणे. तर मी त्याला एवढंच बोललो फक्त की बुवा आम्हाला अधिकार नाही तर मग मी का पाकिस्तानमधून आलेले आहे का? आम्ही आम्ही पाकिस्तानमधून आलेले आहे का? या शब्दाचा त्यांनी उलटा उलटा अर्थ करून त्यांनी काहीच्या माहिती मीडियामध्ये तुम्हाला दर्शवत आहे आणि तुम्हाला मीडियामध्ये काही उलट सांगून राहिले. आणि हे हे जे गोष्ट आहे हे ते आमच्याशी आम्ही जीव मुठीमध्ये घेऊन सण तिथे दुकाना दुकानावर ते थांबतो की जेणेकरून हे केव्हा पण आपल्याशी झगडा करतील आणि दुकाने बंद करतील, भुसावळची सुव्यवस्था बिघडवतील. आम्ही त्याच्याकरता काहीच बोलत नाही त्यांना, हात जोडून सण आम्ही त्यांना सेट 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 करत राहतो, तरी पण ते आमच्याशी खाजवायचे धंदे करताय.
मग आता आता तुम्ही ब- बाजारपेठ पोलीस स्टेशन मध्ये आले, कशासाठी आले नेमकं?
आता आम्ही पण त्यांच्या विरुद्ध क्रॉस कंप्लेंट करणार आहे.
हा.
आणि ते डायरेक्ट डायरेक्ट मला डायरेक्ट शिव्या देतोय तो दिलीप हा दिलीप रामानी करून सण जो व्यक्ती आहे त्यांनी मला पण शिव्या दिल्या आणि जो आमचे बंधू आहे यांना पण अं, काय बोलले ते ते सांगतील त्यांना.
कोण नाव नाव काय?
त्यांचा वाद चालू होता. मी दुकानात दुकान सोडून मी तिकडे गेलो तर पाहतोय तर कमीत कमी हे पंधरा ते वीस जणांचा जमाव.
माईक नीचे ना.
काय करायचंय उखाडून घ्या आम्हाला, म्हणजे एकदम. आणि जे दुकानदार नवीन होते ते बाहेरून अं, नगरसेवक जे अं, बत्रा साहेब आले होते त्यांच्यासोबत अजून दोन चार जण जे होते तर ते पण माझ्या अंगावर धावून आले. म्हणजे नगर नाही, अंगावर आले तर त्यांना दोन तीन जणांनी आवरलं.
मग काय मारामारी झाली आहे का काय?
कमीत कमी पंधरा ते वीस जणांचा जमाव माझ्या अंगावर धावून आला.
काय काय बोलत होते ते?
हा, काय नगरसेवक बा- बात्रा साहेब अं, म्हणजे जे तुम्हाला उखाडायचे ते उखाडून घ्या, आम्ही पाकिस्तानाहून आलेलो आहे, काय करायचंय म्हणे तुम्हाला.
अभी हम आए.
म्हटलं आम्ही असा शब्द हा बोललेलाच नाहीये, मी तिथं होतो. हा मा- हा भाऊ काय बोललाय तिथं, ते ते भाऊ बोलले की तुमचा इथं हक्क नाहीये गाड्या लावायचा. तर हा भाऊ काय बोलला, आम्ही काय पाकिस्तानाहून आलेलो आहे का की आमचा इथं हक्क नाहीये, आम्ही तर इथले स्थानिक.
त्यांनी त्याचा वेगळा अर्थ काढला.
हा, त्यांनी त्यांनी काय सांगितलं, त्यांनी वेगळा अर्थ पकडून घेतला आणि तोच वाद सोडवण्यासाठी मी तिथं होतो. तर हे पंधरा ते वीस जणांचा जमाव डायरेक्ट चालू झाला आणि हे म्हणजे नगरसेवक म्हणून शोभतच नाही, हे तर गुंडगिरी झाली एक प्रकारे. नगरसेवकाचं असं काम आहेच नाही, पण हे राजकारण चालू आहे आता.
कोण कोणते रा- नगरसेवक होते कोण?
बत्रा साहेब आपले ते आम्हाला कॅन्सर बोलले होते, मग मी त्यांना एकच शब्द सांगितला, म्हटलं कॅन्सर सर हा माणसासोबतच जातो, आम्ही कॅन्सर आहेत म्हटलं.
बर. हां.
त्यांना तेच ला- लागून गेले. मग ते पंधरा ते वीस लोक जमाव चालून येतोय आमच्या.
मग आता तुमची पुढची मागणी काय?
बाकी काय आहे, आम्हाला नगरपालिका प्रशासन आता बसलेलं आहे, ते आम्हाला व्यवस्थित आखणी आखून दिलं, आम्हाला पण पोट भरायचे, त्यांना पण पोट भरायचे. आमची हात जोडून विनंती आहे, आमच्या मागे बी खूप टेन्शन आहे, तुमच्या मागे बी रोज पोट भरा आणि सुखाने आम्हाला धंदा व्यवसाय करू द्या तिथं.
त्यातले काही लोक आम्हाला अशा धमक्या देतात, त्यातले काही लोक अशा आम- आम्हाला अशा धमक्या देतात की आम्ही दहा दिवस दुकान बंद ठेवू, हे दोन दिवसामध्ये हे अं, यांचे वांदे होऊन जातील खाय प्यायचे, हे जाणीव त्यांना आहे असे बोलले.
एक प्रामाणिक विनंती आहे. नाही नाही
दोन दोन चार लोक तिथे बोलले.
बोलले बोलले पण आमची एकच विनंती आहे, तुम्ही पण तुमचं चांगलं व्यवस्थित पोट भरा, आमच्याकडनं कोणतीही कंप्लेंट येणार नाही याची गवाही आम्ही जे पथविक्रेता समितीचे सहा सदस्य ते घ्यायला तयार आहे. आमच्याकडून कुठलीही तुम्हाला तक्रार येणार नाही याची जबाबदारी घ्यायला तयार आहे.
मार्केटमध्ये आम्ही आमच्या आमच्या लोडगाड्या हातगाड्यावर व्यवसाय करत असताना या ठिकाणी काही दुकानदार लोकांनी आमच्या ज्या टू हॉकर्सवाले ज्या त्या ठिकाणी दुकानं लावतो आपले हॉकर्सवाले, त्या ठिकाणी टू व्हीलरची पार्किंग नसताना सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण टू व्हीलर पार्किंग करून अं, लावलेलं असतात. तर त्या पार्किंगच्या ज्या गाड्या लागल्या त्या पूर्ण आमच्या दुकानाच्या हॉकर्सवाल्यांच्या पुढे लावलेल्या होत्या. तर आम्ही थोडंसं त्यांना बोललो की तुम्ही ह्या थोड्याशा गाड्या टू व्हीलर जेणे मागे घेऊन घ्या, जेणेकरून आम्हाला पण धंदा करता येईल आणि कस्टमरला पण यायला इकडे थोडंसं मोकळी वेळाने एकदम कंजेस्टर होतं. तिथं पूर्ण पार्किंग नाही आहे तिथं, पण त्यांच्या दुकानदार स्वतः तिथं टू व्हीलर आम्ही उभ्या करतात आणि जो बाहेरचा जो कस्टमर येतो त्याला मार्केटमध्ये दुकान पा- म्हणजे ग- ग- सामान घ्यायला गाडी पार्किंग करायला त्याला जागा नसते. तर त्यांना आम्ही एवढंच बोललो तर ते आमच्या आहे ना त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली आणि आमचा जो हॉकर्सवाला तो बोलला त्यांना की आम्ही या ठिकाणी किती वर्ष आले व्यवसाय करतो तर तुमचा काही या ठिकाणी अधिकार नाही म्हणे. मग तो त्यांना बोलला की साहेब आम्ही तर इथं किती वर्ष आले करतो, तर तो म्हणे तुम्ही अं, आम- आम्ही आम्ही का पाकिस्तानामधून आले म्हणे, आम्ही तुम्ही आम्हाला असं कसं काय म्हणता की तुम्ही या ठिकाणी धंदा करू शकत नाही, व्यवसाय करू शकत नाही. हा तो एवढंच बोलला, पण त्यांनी त्या गोष्टीचं ते हॉकर्सला राजकारण करून हॉकर्सवाल्यांना बदनाम करण्यासाठी त्यांनी तो जो पाकिस्तानचा जो शब्द आहे ते बोलले की हे आम्हाला पाकिस्तानमधून आले असे बोलले, पण आधी असं तसं काही नाही आहे. हे मसाला मिरची लावून त्या गोष्टीला ते वाढवण्याचा प्रयत्न करतायत आणि हॉकर्सना बदनाम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. त्यांनी या ठिकाणी कंप्लेंट दिलेली आहे. आता आम्ही पण आमचे सगळे हॉकर बांधव या ठिकाणी आलेले आहे आणि जो जो एफ आय आर झालेला आहे त्या एफ आय आरच्या माध्यमातून आम्ही पण त्या ठिकाणी त्यांच्यावर जे जे आमच्याकडनं जे कारवाई करण्यात येईल, जे गुन्हे दाखल करण्यात ते पण आम्ही या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून पुढे असा वाद होणार नाही याची पण आम्ही या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो.